नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. पुण्यातील Mula Mutha नदीच्या पूररेषेबाबत सर्वकष फेर आढावा घेण्यासाठी अभ्यासपूर्ण नियोजन करण्यात येत असून हे काम पूर्ण झाल्यानंतर त्याचा अहवाल न्यायालयासमोर सादर केला जाणार आहे. पुणे शहरातील पुराच्या समस्यांबाबत सारंग यादवडकर आणि विवेक वेलणकर यांनी ॲडव्होकेट रोनिता भट्टाचार्य यांच्यामार्फत जनहित याचिका दाखल केली. या याचिकेवर झालेल्या सुनावणी दरम्यान न्यायालयाने पुराच्या क्षेत्राच्या संवेदनशील आणि गंभीर विषयांबाबत अभ्यास करून निर्णय घेण्यासाठी जलसंपदा विभागाच्या अतिरिक्त सचिवांच्या अध्यक्षतेखाली पाच तज्ज्ञांची समिती नेमली. या समितीची नुकतीच एक महत्त्वाची बैठक झाली. या बैठकीत नदीपात्राचे सर्वेक्षण, उपलब्ध सर्व माहितीचे विश्लेषण करणं, अहवाल तयार करणं यासाठी निश्चित कालमर्यादा ठरवण्यात आली असून हा अहवाल पूर्ण झाल्यानंतर तो न्यायालयात सादर केला जाणार आहे. या बैठकीमध्ये यापूर्वीची दोन हजार अकराची आणि सध्या वापरात असलेली दोन हजार सोळाच्या पूररेषांचं तुलनात्मक विश्लेषणही केलं जाणार आहे. त्याचबरोबर या समितीकडून प्रत्यक्षात नदीपात्राची पाहणी देखील करण्यात येणार आहे. त्याचबरोबर या समितीला अहवाल सात ते आठ महिन्यात न्यायालयापुढे सादर करावा लागणार आहे.
पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विना टाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि laser centre. C T R company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क double eight double eight one seven three one double zero.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.